Good morning students. तर आज आपण पाहू स्वराज्यस्थापनेची प्रतिज्ञा. याआधी आपण शिवरायांचा जन्म, ठीक आहे, त्यांचं बालपण, त्यांचं नंतर शिक्षण कसं झालं, पुढे जहागिरी कशी मिळाली वडिलांकडून, हे सर्व बघितलं आहे. ते लेसन बघितले नसेल तर आधी ते बघून घ्या, तेव्हाच तुम्हाला हा लेसन समजेल. तर आता समोर कशा घडामोडी होतात, ठीक आहे, कशी प्रतिज्ञा घेतली जाते, तर हे आपण समोर बघू. तर रायरेश्वराचे देवालय हे होते पुण्याच्या नैऋत्येला. आतापर्यंत आपण बघितलं की आता शिवराय जहागिरी पाहण्यास शिवरायांची सुरुवात झाली होती, ठीक आहे. वडिलांची जहागिरी शिवरायांना मिळाली होती पुण्याची. तर शिवराय व मावळे हे 1645मध्ये मसलतीसाठी या रायरेश्वर देवालयात जमले. आता हे एक रमणीय स्थानसुद्धा होतं आणि देऊळसुद्धा होतं, ठीक आहे. तर शिवराय व मावळे मसलतीसाठी तेथे जमले. आता मसलतीसाठी म्हणजे ते एखाद्या खास गोष्टीवर विचार विनिमय करण्यासाठी किंवा गुप्तपणे गोष्टी करण्यासाठी, ठीक आहे. तर शिवराय व मावळे येथे जमले आणि तेव्हा शिवराय मावळ्यांना, आपल्या सवंगडींना म्हणाले की मी तुम्हाला माझ्या मनातील एक गोष्ट सांगू का? त्यावर मावळे म्हणाले, सांगा ना शिवराय. माझ्या वडिलांची जहागिरी म्हणजे शहाजीराजे हे विजापूरचे सरदार आहेत, ठीक आहे, त्यांची जहागिरीसुद्धा आम्हाला मिळाली आहे. येथील जहागिरीचा आता आम्हाला अधिकार दिला आहे, सर्व कसे छान चालले आहे, पण गड्यांनो मला यात मुळीच आनंद वाटत नाही. तर सुलतानाच्या वतनदारीवर आपण संतुष्ट राहावे का? हा प्रश्न त्यांनी उभारला. जे सुलतान होती तर शेवटी वतनदारीच ना, त्यांचं स्वतःचं राज्य नव्हतं, वतनदारीच सांभाळत होते. वतनदारी म्हणजेच जहागिरी, एखाद्या प्रदेशाची सर्व कारभार, ठीक आहे, त्यांच्याकडे होता आता पुण्याचा. तर सुलतानाच्या वतनदारीवरच आपण संतुष्ट राहावे का? दुसऱ्याच्याच ओंजळीने आपण पाणी प्यावे का? आपल्या चारही बाजूंनी परकीय राजवटी आहे, आपलं असं काहीच नाही आहे, ठीक आहे. तर त्यांच्यात नेहमीसारखी युद्धे चालू असतात, त्याच्यात आपले माणसे कितीतरी मरतात, कुटुंबाच्या कुटुंब देशोधडीला लागतात, आपल्या पूर्ण मुलकाची धूळधाण होऊन जाते. आणि इतकं सोसूनही आपल्या पदरी शेवटी येतं काय, तर गुलामगिरीच. आपण हे दिवस आता किती दिवस हे आपण सहन करायचं? दुसऱ्यासाठी आपण किती दिवस खपायचं, किती दिवस झटायचं, सांगा, तुम्हीच सांगा. वतनाच्या लोभाने आपण हे असेच चालू द्यायचं का? आता शिवराय हे आवेशानं बोलत होते, एकदम रागात बोलत होते आणि त्यांचं हे बोलणं पाहून सर्व तरुण सवंगडी त्यांच्याकडे पाहू लागले. रायरेश्वराच्या त्या गाभाऱ्यात जमलेले तरुण मावळे शिवरायांच्या बोलण्याने थरारून गेले. नवीन दृष्टीच त्यांना मिळाली, कारण आतापर्यंत त्यांनी स्वतःच्या राज्याचा असा विचारच कधी केला नव्हता. त्यांच्यापैकी एक जण म्हणाला, शिवराय बोला, आपलं मनोदय सांगा, तुम्ही जे सांगाल ते करासाठी आम्ही तयार आहोत, एका पायावर उभे आहोत, तुम्ही जे सांगाल ते आम्ही करू, आमचे प्राणही देऊ. हे सारे तेजस्वी तरुण वीर एका आवाजात बोलले नाही. हीच ती विलक्षण घटना होती जी 1645मध्ये घडली, कारण इथून सुरुवात झाली पुढील स्वराज्याची. तर शिवराय होते छोटे, पण मनात भरारी खूप मोठी होती, ठीक आहे, मनाची भरारी खूप मोठी होती. तर स्वराज्याची शपथ मावळ्यांच्या शब्दांनी मावळ्यांनी पण शिवरायांना सहकार्य दाखवले आणि मावळ्यांच्या शब्दांनी शिवरायांना स्फुरण चढले. त्यांना वाटले की नाही, आपण करू शकतो. एकेकाकडे पाहून ते आनंदाने म्हणाले, गड्यांनो, आपला मार्ग आता ठरला. आपल्या ध्येयासाठी आपण सर्वांनी झटायचे, सर्वांनी खपायचे, सर्वांनी प्राण अर्पण करायलाही तयार व्हायचे. आपले हे ध्येय म्हणजे हिंदवी स्वराज्य. तुमचे, माझे, साऱ्यांचे स्वतंत्र राज्य स्थापन करायचे. परक्यांची गुलामी आता नको. उठा, या रायरेश्वराला साक्ष ठेवून आपण प्रतिज्ञा करू, स्वराज्य स्थापनेसाठी आता आम्ही आमचे सर्वस्व करणार. सारे मंदिर शिवरायांच्या शब्दाने घुमू लागले. तर अशा प्रकारे स्वराज्याची शपथ शिवराय व मावळ्यांनी मिळून रायरेश्वर देवालयात घेतली, स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. तर त्या दिवशी जेव्हा रायरेश्वराच्या देवालयातून सारे मावळे बाहेर पडले, ते स्वराज्याच्या आनाभाका घेऊनच. आता आनाभाका म्हणजे काय, तुमच्या पुस्तकात शब्द आहे. तर आनाभाका म्हणजे बहुतेक वेळा भावनेच्या आहारी जाऊन एखाद्याला समोरची व्यक्ती म्हणेल त्याची शपथ घेऊन दिलेली आश्वासनं, ठीक आहे. तर यात मावळे होते म्हणून असं म्हटलं जातं की त्या दिवशी रायरेश्वराच्या देवालयातून सारे मावळे आनाभाका घेऊनच स्वराज्याच्या बाहेर पडाले. शिवरायांचे मन उचंबळून आले. ते पुण्यात येताच, पुण्यात कुठं राहत होते शिवराय? लाल महालात. तर लाल महालात मातोश्रीकडे गेले, म्हणजे जिजाबाईंकडे, आणि घडलेला सर्व प्रसंग त्यांनी जिजाबाईंना सांगितला. जिजाबाईंना तर हे स्वप्न जिजाबाईंचंच होतं, ठीक आहे. त्या माऊलीला पण धन्य धन्य वाटले की आपल्या मनी, आपण मनी जे धरले ते आपले बालराजे शिवराय पूर्ण करणार अशी आशा आता त्यांना वाटू लागली. तर आता हे स्वराज्य काही सोपे होतं का? ठीक आहे, म्हटलं आणि झालं. तर त्यासाठी लागणार होती आता पूर्ण तयारी. तर आता सुरू झाली सगळं मावळ्यांसोबतचा आता नित्यक्रम शिवरायांचा कसा होता. तर शिवराय आता आपल्या नव्या उद्योगाला लागले, म्हणजेच तलवारीचे हात करू लागले. घोडदौड मावळ्यांसोबत करावी, डोंगरामधील आडमार्ग शोधावे, ठीक आहे, खिंडी घाट चोरवाटा निरखाव्या, असा त्यांचा आता नित्यक्रम सुरू झाला. आता तलवारी म्हणजे तयारी तर लागणारच होती ना, तलवारीचे हात, घोडदौड, डोंगरातील आडमार्ग. तर खिंडी घाट म्हणजे आता खिंडी म्हणजे जेव्हा डोंगरामध्ये, दोन डोंगरामध्ये वाट तयार होते, ठीक आहे, मधातून, तर त्याला म्हणतात खिंड. चोरवाटा, तर चोरवाटा म्हणजे सर्वांना माहीत नसलेला गुप्त मार्ग, ठीक आहे. तर एखादा शॉर्टकट, शॉर्टकट म्हणजे चोरवाटा. असा आता त्यांचा नित्यक्रम सुरू झाला. तर शिवरायांनी मावळ्याची अंतःकरणं पूर्ण जिंकून घेतली होती. शिवरायांसाठी जगायचे, शिवरायांसाठी मरायचे असे ते मानू लागले होते, कारण शेवटी शपथ घेतली होती ना स्वराज्याची. तर आता शिवरायांच्या हालचालीला पण उधाण आले. शिवरायांनी पुण्याभोवतीचे सर्व किल्ले बारीक नजरेने निहाळले, ठीक आहे.
पूर्ण किल्ले न्याहाळून काढले. चोरवाटा, भुयारं, चोर म्हणजे जमिनीच्या आतील मार्ग, ठीक आहे. तडघरे म्हणजे जमिनीच्या आतच राहते तडघरे. तर दारुगोळा म्हणजे जसं तेव्हाच्या काळात तर बंदुकी वगैरे नव्हत्याच, तर ज्याने पण हे लोक लढाया करत, भाले वगैरे जे काही साहित्य होतं, हत्यारे, शत्रूच्या फौजांची ठाणे, शत्रू कुठे राहतात, ठीक आहे, याची पूर्ण खडा न खडा म्हणजे एकूण एक बारीक सारीक सर्व माहिती त्यांनी मिळवली. तर अशा प्रकारे मावळ्यांसोबतचा नित्यक्रम सुरू होऊन त्यांनी हे सर्व माहिती मिळवून टाकली. आता 12 मावळ्यात ठिकठिकाणी काही देशमुख मंडळी आपली वतने सांभाळत बसली होती, ठीक आहे. जसं शिवरायांकडे पुण्याची जहागिरी होती तरी तसं बाकी मावळे पण होते, त्यांच्याकडे पण जहागिरी होती. त्यांना आपल्या वतनाचा विलक्षण लोभ होता. आता मराठ्यांना जी काही जहागिरी भेटली होती, वतने भेटली होती, त्याचा लोभ होता, ठीक आहे. वतनासाठी ते आपापसात भांडत. या भांडणात मराठ्यांची शक्ती उगीच उगीच वाया जात आहे हे शिवरायांनी मात्र ओळखले होते, कारण आपलीच माणसे एकमेकात भांडून राहिली आहे. तर त्यांना आता थांबवायचे हे शिवरायांनी ठरवले. शिवराय देशमुखांच्या गावांना भेटी देत, ठीक आहे, त्यांची समजूत काढली शिवरायांनी. स्वराज्याच्या ध्येयाने त्यांना सर्वांना भारावून टाकलं आणि शिवरायांच्या गोड शब्दांनी आपलेसे केले. पण तरी त्यात काही लोक असतातच, तर त्यांनाही शिवरायांनी समजवले. मराठ्यांचे आपापसातील जे काही झगडे होते ते शिवरायांनी थांबवले आणि जो तो त्यांना धन्यवाद देऊ लागला, ठीक आहे. तर अशा प्रकारे स्वराज्याची मावळ खोऱ्यातील झुंजारराव मरड, हैबतराव शिळमकर, बाजी पासलकर, विठोजी शितोडे, जेधे, पायगुडे, बांदल इत्यादी जी काही देशमुख मंडळी होती शिवरायांचा आता शब्द न शब्द मानू लागली होती. आणि मावळ्यात आता स्वराज्याची झाली होती घोडदौड सुरू. शिवरायांची राजमुद्रा. तर शिवरायांच्या नावाने आता जहागिरीचा कारभार सुरू झाला होता. तर शहाजी राजांनी शिवरायांची स्वतंत्र राजमुद्रा तयार केली होती. तर ही मुद्रा अशी, ठीक आहे, ती होती संस्कृत भाषेत. प्रतिपच्चंद्र लेखे व वर्धिष्णु विश्ववंदिता शहासुनोहा शिवस्यैषा मुद्रा भद्राय राजते. ही संस्कृत भाषेत होती. तर प्रतिपद याचा अर्थ प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे वाढत जाणारी आणि साऱ्या विश्वाला वंद्य होणारी अशी शहाजीराजांचे पुत्र शिवाजीराजे यांची राजमुद्रा लोकांच्या कल्याणासाठी आहे. तर प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे म्हणजे जसा चंद्र कलेकलेने वाढून सर्वांसाठी वंदनीय होतो, म्हणजे कसं, जसं अमावस्येनंतर चंद्र पहिल्या दिवशी असा, ठीक आहे, नंतर हळूहळू हळूहळू चंद्राचं स्वरूप वाढत जातं, ठीक आहे, आणि शेवटी जाऊन तो पूर्ण पौर्णिमेला असा पूर्ण दिसतो. त्याचप्रमाणे त्यांचं म्हणणं आहे की चंद्रकलेप्रमाणे वाढत जाणारे, ठीक आहे, तर जसा चंद्र कलेकलेने म्हणजे हळूहळू वाढत जातो आणि सर्वांसाठी शेवटी वंदनीय होतो, त्याचप्रमाणे शिवाजी महाराजांची जी राजमुद्रा आहे त्यांचे कार्यही हळूहळू वाढत जाईल व सर्व जग त्यांना वंदन करेल. आणि असंच झालं.